घड्याळामध्ये फक्त वेळच नका पाहू, तर अँगल कसे बनतात आणि त्याचे प्रकार पण पहा. बघा, हे तुम्हाला डिव्हायडर दिसतं, यामध्ये सुद्धा अँगल बनलेला आहे. इथे तुम्हाला किती रे दिसतात? दोन रे दिसतात, पण हे दोन नाही. एक आहे प्रारंभिक किरण म्हणजे सुरुवातीचा किरण आणि दुसरा आहे तो त्या ठिकाणी पोहोचलेला किरण. आता उदाहरणार्थ मला एक सांगा बेटा ओमकार, एक माणूस ए या ठिकाणापासून बी या ठिकाणावर गेला तर तो किती अंतर गेला हे आपण कसं मोजणार? मला मोजून दाखव बरं.
Ten centimeter.
Ten centimetre गेला. हे अंतर तर आपण मोजलं, पण हा रे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी कसा गेला? आता हा रे इथे होता, इथून हा रे इथे कसं गेला, हे कसं मोजणार आपण? तर हे मोजतो आपण डिग्रीमध्ये. चला तुम्हाला सांगतो. बघा, हा रे याला इनिशियल रे म्हणतात, म्हणजे प्रारंभिक रे म्हणतात, प्रारंभिक किरण म्हणतात. तो एका ठिकाणी फिक्स आहे. यानंतर तो मूव्ह करणार. बघा, तो मूव्ह कसा करणार म्हणजे तो फिरणार. एक तर तो असा अँटी क्लॉकवाईज फिरणार म्हणजे घड्याळाच्या विरुद्ध दिशेनं फिरणार, किंवा घड्याळाच्या दिशेनं फिरणार, अशा पद्धतीनं फिरणार. म्हणजे जसं तू आता सांगितलं होतं की एक माणूस ए पासून बी पॉइंट पर्यंत गेला, इथे तर त्याचा एंड पॉइंट फिक्स आहे, हा हलू शकतो का? नाही. तो फिरेल तर फक्त कसा फिरेल? या पद्धतीनं फिरेल. आता तो किती फिरला हे कशामध्ये मोजणार आपण? डिग्रीमध्ये मोजणार, अंशामध्ये मोजणार. एक त्याची पहिली पोझिशन असेल एका ठिकाणी असेल तेव्हा, आणि त्यानंतर दुसरी पोझिशन त्याला एंड पोझिशन म्हणतात किंवा अंतिम रे म्हणतात. ठीक आहे, आता कसं मोजायचं आपण बघूया. तर अँगल मोजण्यासाठी प्रोटेक्टरचा वापर करतात, याला डी सुद्धा म्हणतात. चला तुम्हाला सांगतो मी कसं मोजतात. या इकडे बरोबर. आता मग सांगा, हा इनिशियल रे इथं होता, हा इथून इथपर्यंत त्याची एंड पोझिशन झाली, तो तो किती मूव्ह झाला ते आपण डिग्रीमध्ये मोजतो. बघा काय करायचं, ही जी खालची लाईन दिसते तुम्हाला ही बरोबर त्या इनिशियल रेला मॅच करायची, आणि हा जो दोघांच्या मधात तुम्हाला पॉइंट दिसतोय ना, हा हा पॉइंट त्या बरोबर व्हर्टेक्सला मॅच करायचा. तर अशा पद्धतीने आपल्याला काय दिसेल बघा, किती डिग्री झालेला आहे? नाईन्टी डिग्री मूव्ह झालेला आहे. म्हणजे या कोनाचं माप किती आहे? नव्वद डिग्री. अशा पद्धतीने तो कुठे येईल? इथे जर आला तर एकशे ऐंशी डिग्री, इथे जर आला तर दोनशे सत्तर डिग्री, आणि परत इथे आला तर तीनशे साठ डिग्री. त्याने कम्प्लीट रोटेशन केलेलं आहे. समजलं तुम्हाला? आणि त्याची डायरेक्शन कोणती होती? या पद्धतीची डायरेक्शन होती. तर पूर्व अँगल म्हणजे काय समजलं? अँगल मोजता येईल तुम्हाला पण समजले. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.